हाय, तुमचं परत एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे सर्वांचं. आणि आम्हाला सुरश्रीताई आणि अनुदीप दा दादा यांनी खूप छान गिफ्ट पाठवले सगळे. आणि इकडे बघा, आम्ही आता ओपन करतोय. स्वराजची गाडी आहे याच्यामध्ये. आम्हाला काही माहितीच नव्हते ह्याच्यामध्ये गाडी आहे का काय. त्यावरती चित्र तर दिसत होते गाडीचे, पण हे बोलायचे की आपल्या दोघांसाठी काहीतरी पाठवणार होते तर तेच गिफ्ट असेल. कधी कधी पॅकिंगला दुसरा पण बॉक्स टाकतात. तर आम्ही आम्ही म्हणजे सरप्राईजच झालो. तर आम्हाला ही गाडी बी दिसली आणि स्वराजला तर खूपच आवडली. Thank you सुरश्रीताई आणि अनुदीप दादा आमच्या सर्वांकडून. आणि आम्ही आमच्या फॅमिलीला पण सांगितलं खूप आवडीने हौशेने, तर त्यांनी पण तुमचंसुद्धा कौतुक केलं आणि स्वराजचं पण कौतुक केलं की स्वराज एवढ्या लांबपर्यंत पोहोचला आमचा. आणि thank you so much पुन्हा एकदा. आणि तुम्ही मला माझ्यासाठी पाठवलेला ड्रेससुद्धा मला खूप आवडला.
हां, आणि अजून एक सांगायचं झालं तर माझ्याकडून सुद्धा तुम्हा दोघांना खूप खूप thank you आणि खूप छान प्रगती करा अशीच. तुम्ही आज Australia मध्ये जाऊन पोहोचले. Australia मध्ये जायचं ही साधी गोष्ट नाही आहे. तुम्ही त्या ठिकाणी गेलात, खूप छान. आम्हाला सुद्धा खूप छान वाटतं की आपलं इंडियन कपल कुठेतरी Australia मध्ये मध्ये जाऊन छान प्रगती करत आहे. तर स्वराजला सुद्धा खूप गिफ्ट आवडले होते.
हो, आणि आता पण तो असं ती गाडी शोधत असतो. ती गाडी त्याच्या मामाच्या घरी होती, त्याच्या शूटसाठी नेलेली काल, आणि आज आणली तर तो खूप परत म्हणजे खुश झाला की ती गाडी पाहून.
हां.
काल त्याचाच विचार करत होता गाडी कुठं गेली माझी. <laughs>
हां. आणि ज्यावेळेस आम्ही शूट झाल्यावरती तो वाटच बघत होता, फोन पण करत होता तसंच. आणि ज्यावेळेस गाडी आणली त्यावेळेस तो गाडी सोडतच नव्हता. भूम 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 असं करत होता.
हो हो, असं तोंडाना कर तोंडाने करतो भुंग भुंग.
हां, गाडी म्हणजे त्याला असं म्हणजे गाडीची आठवण येत होती की हम्म.
सगळे पार्ट बघतो तो. चाक तर खूप आवडतात त्याचे टायर.
हा, गाडीचे टायर खूप आवडतात आमच्या स्वराजला.
<laughs>
बघा आता सुद्धा टायरच बघतोय खाली तो व्हिडिओ.
वाकून वाकून पाहतोय.
हा, व्हिडिओमध्ये. तर खूप खूप thank you.
हो, आणि असंच प्रेम राहू द्या तुमचं. आणि thank you so much पुन्हा एकदा.
आता चला आपण ब्लॉग कंटिन्यू करू पुढे आता थोडासा. तर बघा स्वराज आता बघा गाडीच खोडली नाही तर त्याला लगेच बसायचंय गाडीवरती.
हो,
बघा त्याला म्हणजे
यापुढे आता हे गाडीचे पार्ट वगैरे जोडतील, पण त्याचं बघा काय चालले लुडबुड.
हा, त्याला म्हणजे पहिली गाडीवरती बसायचं, जोडायचं वगैरे तुमचं तो बोलत असेल साईड राहू द्या, पण मला पहिलं गाडीवरती बसू द्या.
हो. <laughs> काहीतरी न्यू दिसतंय. आणि त्याचे काका व्हिडिओ काढतात तर तिकडे बघत होता.
हा, त्याला बघा या ठिकाणी मी गाडी जोडत होतो आणि स्वराज मला गाडी जोडूनच देत नव्हता.
हा.
मी त्याला बोलत होतो ते बघ ते बघ तिकडे ती दुसरी गाडी घे, पण नाही, त्याला हीच गाडी पाहिजे होती की ही गाडी त्याला खूप आवडली म्हणून तो ही गाडी सोडत नव्हता.
<laughs> हो, डायरेक्ट त्याच्यावरती उभा राहतो जाऊन, असं आहे तो.
हा, आणि त्याला साईडची सेफ्टी दिलेली आहे ना दादा, ते साईडच्या सेफ्टीच्या वरती पाय टाकून तो वरती उभा राहतोय.
हो, <laughs>
म्हणजे त्याला तुम्ही सेफ्टी केली ते त्या सेफ्टीच्या वरती पाय देऊन जातोय.
आम्ही म्हणजे ते दोन्हीकडून लावलेलं, पॅक केलेलं, तर त्याच्यावरतून चढून बाहेर आला तो.
हम्म. हम्म. तर या ठिकाणी ते लाईट थोडीशी निघाली होती काच, ती मी जोडायचा प्रयत्न करतोय.
हो.
सुरुवातीला समजतच नव्हतं ना की काय झाले काय नाही, कारण की नवीन होतं ना माझ्यासाठी. नंतर ना सगळं
नाहीतर हे सगळ्या गोष्टी घरीच रिपेअर करतात आमच्या. <laughs>
हां, नंतर ना एक छोटी वायर वगैरे होती, ती वायर वगैरे लावून आम्ही सगळी गाडी मी व्यवस्थित केली. का ते म्हणलं रिटर्न पाठवायला काही गरज नाही आहे, छोटासाच प्रॉब्लेम होता आणि तो करण्यासारखा होता, त्याच्यामुळं काय नाही, त्याच्यामुळं मी करून घेतलं सगळं. पण मला माहीत नव्हतं म्हणून थोडासा टाईम गेला मला, बस, बाकी काही नाही.
हो, पण सगळी रिपेअर करून ठेवली गाडी छान.
बघा स्वराज कसा बसतोय बघा, स्वराज बसलाय कुठे बघा, त्याला म्हणजे गाडी सोडायचीच नाही.
बघा कसा बसलाय. <laughs> खूप आतरंगी झालाय.
हो, त्याचं स्वराजचं कायमचंच आहे असं.
हो.
बाबा जे काम करतील ना त्याला तेच करायचं असतं. आणि गाडी तर आली, गाडीचे सगळे पार्ट आम्हाला माहीत झाले, पण गाडीमध्ये टाकायला शेलच नव्हते. मग स्वराजच्या दुसऱ्या गाडीचे शेल होते, ते सेल काढले आम्ही आणि मग या गाडीला आम्ही ट्रान्सफर करत होतो का आता या गाडीमध्ये आवाज वगैरे काय आहे तेच पाहायचं होतं.
हो. त्याच्या बाबांनी पण आणलेली ही गाडी त्याच्या बड्डेसाठीच.
हां, आणि राजश्रीचा राजश्रीचा एकच प्रश्न होता की सगळ्या गाड्यांना सेमच गाणं असतं, धू ते धूम मचाले धूम मचाले धूम.
हां. हो. अ, आमच्या इथं ऑकर दिसतो ना, ऑकरला पण तेच धूमचाले नाहीये ते जॉनी जॉनी येस पप्पा वगैरे ते गाणी आहेत.
हां हा बरोबर, राईट राईट.
<laughs> आणि त्या त्यांनी आणलेलं त्या पण गाडीला तेच आहे, ह्या पण गाडीला तेच गाणे.
हां, जॉनी जॉनीवाला.
लय डोकं उठतं त्या सॉन्गने.
बरोबर बरोबर. म्हणजे वॉकरला सुद्धा तेच गाणं आहे, त्या छोट्या गाडीला त्या डॉरीमनवाल्या सुद्धा तेच गाणं आहे, आणि आता अनुदीप दादा आणि सुरश्री ताईंनी पाठवलं त्याला सुद्धा तेच गाणं आहे.
<laughs>
आमची राजश्रीचं आणि माझी जेवढी गाडीला गाणी गाडीला गाणी लागतात ना, सगळं संपूर्ण पाठ झालेत गाणी आता.
हो.
तर मग आता आम्ही सेल ट्रान्सफर करतोय आणि स्वराज बघा चाकासोबतच खेळतोय.
आम्ही ऑकरचे सेल तर अक्षरशः नाही का ऐकून ऐकून ती गाणी ना ते हे केलेलं, उलटे टाकले होते.
हा, राजश्रीनेच खोललं होतं स्क्रू ड्रायव्हर आणि सेल उलटे टाकले होते का आता ते गाणं ऐकायलाच नको म्हणून, ती बोर झाली ते असं.
हा. कारण की तो पण नाही ऐकत स्वराज, त्याचं पण डोकं उठतं.
हा बघा आता बघा तो गाडीच्या टायर सोबत खेळतोय.
हा, बाकी त्याला काहीच नको असं, सगळ्या गाड्यांचे फक्त त्याला टायर आवडतात.
हा, मगाशी पण राजश्री बोलली ना की त्याला बाकी काय नको पण टायर खूप आवडतं गाड्या, म्हणजे टायर फिरत बसतो.
<laughs> फिरवायला हा हाताने.
अजून थोडं मोठा झाला का मग गाडी फिरवलतो, आता त्याला गाडी फिरवायला जमत नाही ना.
हो. गाडी पण कशी फिरवतो की खाली उभा राहून मग गाडी घेऊन चालतो.
हा, व्हिडिओमध्ये तुम्हाला आता व्हिडिओत पाहायला भेटेल आता पुढे तुम्हाला काही गाडी कसं फिरवतो स्वराज बघा.
<laughs> बसत नाही त्याच्यात.
तो असं गाडी पुढं पुढं ढकलतो, त्याला सांगावं लागत नाही असं आहे.
सारखा लुडबुड त्याची, बाबा काय करतात, बाबा कुठं हात लावताय, सारखा बघतो.
हा, तर ताई तुम्ही सा खूप सारे गिफ्ट पाठवले त्याबद्दल खरंच खूप खूप thank you. तर आता या ठिकाणी बघा फायनली गाडी जोडून झाली आहे आणि या ठिकाणी स्वराजला आता फिरवतोय बघा.
हम्म.
स्वराज सुद्धा बसलाय गाडीवरती आणि कसं फिरतोय,
हा, स्टेरिंग वगैरे त्याचा तोच फिरवतो बरोबर.
त्याला सांगावं लागत नाही. खूप छान खेळतो स्वराज गाडी. तर आता इथून पुढचा ब्लॉग आता कंटिन्यू करा.
आम्हाला संशय की ती बाई
काय रे, लाईट लागली का? लाईट गाडीला लाईट आहे, स्वराजच्या गाडीला लाईट आहे ना. खाता खाता उठून आलाय बघा इकडं. लाईट चालू झाली गाडीची, खाता खाता उठून आलाय. हा की नाही? लाईट चालू झाल्या खाता खाता उठून आला ना. कुठे आहे लाईट गाडीची रे? लाईट कुठे आहे? लाईट लाईट कुठे आहे गाडीची?
लाईट कुठे दाखव शोरू लाईट.
लाईट लाईट कुठे आहे? इंडिकेटर आहे ना तुझ्या गाडीचे इंडिकेटर आहे ना? हा ते बघ तिथं लाईट आहे ना, लाईट दाखवते बघा. तसं खेळतोय स्वराज बघा.
हे बघा आमच्या स्वराजचं आणि आमचं शूट कसे चालू आहे आणि स्वराज हसतच नाही.
हा थोडा स्माइल कर, स्माइल कर,
हस स्माईल, हसा.
स्वराजला बरंच हसवतात पण स्वराज काय हसत नाही.
स्माइल
<laughs>
स्माइल करा, स्माइल.
तो बुबाई बघ ना कसा उडवतोय.
काय काय म्हणतोय तो? काय काय
हो, याचं चाललंय काय?
हा ना.
एक्सप्रेशनच नाही, तेवढंच कर तू.
<laughs> बरं आहे. स्वराजच्या डोक्यावरून चाललंय सगळं.
ओय
नाही राहू दे. बघ बाबांनी गॉगल घातलाय, टोपी घालू आपण बरं का.
हा, टोपी घाला. नाही, दुसरा शर्ट आहे का?
<laughs> नाही आणलं बाबा, तो तेवढंच काढून देतो का नाही म्हंटल.
दिल की सावली ऊन असत म्हणून सांगितलं.
जाऊ दे, त्यामुळेच नाही आणलं म्हणलं, उगाच चिडचिड करीन तो.
वा
हा, आता कसं
नाही ते ह्या टोपीवरचे कपडे भारी होते, तो लई येड आहे.
आता एक का डिंग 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 डिंग. हे बघ
काढायची नाही ती.
नाही काढायची, नाही काढायची.
अजिबात नाही.
हे बघ,
हा.
पाम पाम palm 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 palm.
हसायला हसायला फोटो काढा आपण जरा.
Smile कर, स्माइल. हे बघ हे बघ हे बघ, स्माइल कर, स्माइल कर.
तो विचार करतोय स्माइल करायची.
<laughs>
हात घे खाली, हात. हे बघ इथं काय हो, छान. इकडे बघ, इकडे इकडे.
ते समजा ना.
हा ना, त्यालाच काय कळा नाही हे काय कुठं आणलंय मला.
इकडे इकडे स्वराज.
हे बघ हे बघ हे बघ. आयो आयो, गाणं लावलं, गाणं लावलं तू, गाणं लावलं, गाणं छान छान गाणं.
ओय, अरे हसकी.
तर आता बघा फोटो काढून आम्ही आलो इकडं आपल्या त्या शेताच्या घरी. सगळ्यांचं काय चाललंय, गुड्डे काय करते, हिचं काय चाललंय, काय नाही करीत हाड.
स्वराज काय स्वराज कोण आहे स्वराज?
बघा राजेश्री पार एवढीशा पिल्लाला घाबरती, या याला काळ्याला घाबरती, या एवढी एवढीशा काळ्याला.
झालं
हे बघ मच्छर चावले, मच्छर दाखव का किती चावले.
मरू दे.
मरू दे <laughs> मरू दे म्हणती.
मला आणलं
बुबू ते बघ, ते कसं बघत आहे.
बघा कशी कॉमेडी आहे का नाही.
तुम्ही एवढ्या झाडाला कशाला
हीच म्हणत होती, फोटो काढायला जायचे फोटो काढायला जायचे ना, आता हीच वाईट टाकली.
मला काय येते तेवढे मच्छर झाड असतील ते नाही माहिती.
ओ
फोटो दाखवतो, फोटो दाखव ना हाताचा फोटो.
अगं अजून लाव ना पण ते.
लावलंय
बघा फोटो बघू ना.
तुला लावायचं असलं तर लाव ना मग.
अगं फोटो दाखवतो हातावरचा, मच्छर चावलेला. हा हो का, आता फुगलाय.
ते बघ कसं चाल.
ते कसं चाललं ते?
ते वाळत नाही नसेल
<laughs>
अरे बुबू हे बघ, बुबू ये, बुबू बुबू.
बघा आमचा नवीन कुत्रा आणलाय काळ्या. लांब थांब ए, लांब थांब, लांब थांब.
त्याला मग साबण लावून आंघोळ घालतो आला आम्ही.
साबण लावून आंघोळ घालतात त्याला. इकडे इकडून ये.
इथं बस,
तो मारायच्या काचाने तसं करीत.
पुढे बस रे. ए. गचकले इकडे, आम्ही गचकलो.
त्याला त्याचं चेहर तोंड बघ, त्याचं तोंड बघ ना.
वैतागले.
काय रे, काय रे बुब्बू बुब्बू,
स्वराज इकडे यायचं, यायचं तुला, यायचं.
त्याला
हे बघ
स्वराज त्याच्याकच बघत आहे.
नाही नाही त्याला घेतो.
इकडे ये.
त्याची मजा बघायची स्वराजची.
ए इकडे.
त्याला वाटतं बाबांना चावतंय काय.
ए काटू नको भाई तिकडे.
इकडे
तोंड बघा.
त्याचं तोंड बघ ना.
हा
ते इकडे रडायला.
त्याला वाटतंय बाबांना तरी ते काय.
काय रे अय्या.
दर पाया पड, दर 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 पाया पड, पाया पड, पड पाया, पाया पड लवकर.
ए उठ लवकर, इकडे धर, माया पड इकडे.
कॉमेडी छोटी. काय लाव असं धरताय?
उठ रे. हट.
छकुल्या चल पाया पड बा, आपल्या पाया पड, चल पाया पड, चल
छो.
त्याला उत्साह आलाय लय.
हे बघ, बघ, तिकडेच बघत आहे.
इथं पाया
त्याच्याकडे पाहते पण.
हम्म तो त्याच्याकच बघतोय, नवीन दिसतंय ना त्याला. हे कोण आहे म्हणून माझा अजून पहिल्यांदाच बघितला त्यांनी. कोणता प्राणी हा? बुबू येते बुबू.
ये इकडं, त्याचं लक्ष तिकडेच आहे.
जा मोठ्या पप्पांकडे.
ये इकडे चल, जायचं ना फिरायला.
तो सगळ्यांचं निरीक्षण करतोय.
हम्म तर बघा ताई, आजी काय करते म्हणून बुबूला घेतलंय है ना.
काय बघत रे? काय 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 बघतो?
काळू चल बा, चल बाबा, चल आपलं चू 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 चू.
चल इकडे. ऐ
झालं ते लाल कमी ना जरा.
स्वराज आहे ना एवढ्या वेळ गुमसुम बसलेला, आता कुठं खेळायला लागलाय गाडीवर तू.
बर्थडेला काय घ्यायचं?
हा चाक बघ बरं काय झाले,
काय झालंय चाकाला रे गाडीच्या?
बघ बघ.
ए स्वराज, आता लक्ष नाही, आता त्याला मिनी बस भेटली इकडं.
चालत नाही, चालत नाही.
<laughs> आता गाडी भेटली, छोटी गाडी आता.
धूम धूम.
<laughs>